नमस्कार लोकसंदेश न्यूज मध्ये आपलं स्वागत मी अश्विनी चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या माननीय पोलीस अधीक्षक संदीप भुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणारे इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार आणि स्टाफ यांचे एक पथक तयार करून मंगल कार्यालयात चोरी करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांचे पथकामधील पोलीस हवालदार अनिल कोळेकर दराप्प्या बंडगर आणि पोलीस कॉन्स्टेबल विक्रम खोत यांनी त्यांच्या बातमीदाराकडून करना बातमी मिळवली की फिरासत फखरुद्दीन शेख राहणार बदाम चौक सांगली या संशयिताने सुशांत गार्डन नावाचे मंगल कार्यालयात लग्नातील गर्दीचा फायदा घेऊन चोरी केली आहे त्या अनुषंगाने सदरी संशयिता चौकशी कमी ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव विचारले असतात त्यांनी त्याचे ते नाव फिरासत फक्रुद्दीन शेख वैवर्ष बावीस व्यवसाय मजुरी पत्ता बदाम चौक सांगली तालुका मिरज असे सांगून दहा दिवसांपूर्वी सांगली ते कर्ना रोडवरील सुशांत गार्डन नावाच्या मंगल कार्यालयात लग्न समारंभ सुरू असताना गर्दीचा फायदा घेत कार्यालयातील ला रूममध्ये एका बॅगेत ठेवलेले सोन्याचे दागिने चोरून नेल्याचे सांगून ते दागिने आणि त्याच्या खिशात असलेले रुमालात बांधून ठेवल्याचे सांगून सदरचे दागिने हजर केले त्यानंतर सदरचे दागिने हे वरील गुन्ह्यातीलच असल्याची खात्री झाल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी दोन वरील जप्त केलेले सोन्याचे दागिने पंचनाम्याने जप्त केले असून संशयित आरोपीला ताब्यात घेतला आहे सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी संजयनगर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास संजयनगर पोलीस ठाणे करत आहेत अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा